जय सेवालाल. पोहरादेवीना बंजारा विरासत नामेती बंजारा संस्कृती इतिहासेर माहिती देवाळो भव्य वास्तु संग्रहालय तयार वेगोच, म्हणजे आपणो नंगारा पूर्ण वेगोच. वोरो लोकार्पण सोहळा आपणे देशेरो प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेबेर हातेती आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, ये मंत्रीगण आणि संत महंतेर उपस्थिती, नेता मान्यवरेर मंडळीती आपणे सभेन उपस्थित 5 ऑक्टोबर शनिवार प्रभाती बरोबर 9 वाजता ऐ संपन्न वेवाळ छ. अर्थात रामराव बापूरो सपनो आज पूर्ण वेगोच करतानी ये ऐतिहासिक सोहळा साक्षीदार वेसारू आपण सब गाम तांडेर सहपरिवार डपडा नंगारा वजाते गजाते आणो आस म आपणे सभेन आव्हान आणि विनंती करू छू. मारी याडियो, मारो बापू, मारो भेनो, तमने सभेन मार विनंती छ की आपणे श्रद्धास्थान, आपणे सभेरो खरे अर्थेती सपनो पूर्ण वेगोच आणि ये सोहळा उपस्थित रेणो म्हणजे हमार बंजारा समाजेर शक्ती वताणो, ये बंजारा समाजेर खरे अर्थेती माहिती ये सब राजकीय आणि इतर सब लोकेन वेई चाणो. कारण ये सोहळेर एक दन समाजे सारू, एक दन हम हमार सेवालाल महाराजे सारू करन जाया असे पद्धतीती सब जणा साक्षीदार रेणो, उपस्थित रेणो. कतराई महत्वेर काम रिदो तरी ये कार्यक्रमेन न भूलणो, ये कार्यक्रमेम आपण उपस्थित रेणो. देश भरे माईर गोर बंजारा समाजेन म आव्हान करू छू, विनंती करू छू. चलो पोहरागड, 5 ऑक्टोबर प्रभाती 9 वाजता. जय सेवालाल.